मित्रांनो, 4 जूनला लोकसभेचा निकाल लागला आणि पूर्ण महाराष्ट्रातील राजकारणाचे चित्र हे बदलून गेले. महायुतीला फक्त 17 तर महाविकास आघाडीला एकूण 31 जागेवरती दणदणीत विजय मिळाला. आजपर्यंत महाविकास आघाडीच्या प्रत्येक घटक पक्षात गळती सुरू होती, पण लोकसभेच्या निकालानंतर चित्र पूर्णतः बदलून गेले. आज आपण पाहत आहोत की जे मोठमोठे नेते होते ते उद्धव ठाकरे असेल का मग पवार साहेब असतील, यांना सोडून जे बीजेपीमध्ये गेले होते ते पुन्हा आता घरवापसी करत आहे. आज महायुतीत गळती सुरू आहे आणि महाविकास आघाडीमध्ये भरती सुरू झाली आहे आणि सुरुवात झाली आहे ती म्हणजे Suryakanta Patil यांच्या राष्ट्रवादीच्या प्रवेशानं. लोकसभेमध्ये निवडून आलेल्या उमेदवारात सर्वात जास्त स्ट्राईक रेट हा पवार साहेबाचा होता. लोकसभेत त्यांनी सर्वात कमी जागा लढवल्या होत्या, म्हणजे 10 जागा त्यांनी लढवल्या होत्या आणि त्यापैकी 8 जागेवरती त्यांचा विजय झाला होता. त्यामुळे सध्या महाराष्ट्र राजकारणात पवार साहेबच हे केंद्रस्थानी आहे. त्याचबरोबर लोकसभेच्या निकालानंतर पवार साहेबांनी स्पष्ट सांगितले आहे की अजित पवारकडे गेलेल्या आमदारासाठी मी पुन्हा एकदा घरवापसीसाठी दरवाजे खुले केले आहे आणि त्याचा परिणाम ajit pawar आणि देवेंद्र फडणवीस यांना डॅमेज करणारा दिसतो. मित्रांनो, आपण जर 2019 सालचा जुना इतिहास पाहिला तर पक्षामधून त्या पक्षात गेलेल्या बहुतेक नेत्यांना लोकांनी नाकारले आहे आणि त्यांचा दारुण पराभव झाला होता. आणि याच इतिहासाच्या आधारे आपल्याला कळते की धनंजय मुंडेसहित अनेक आमदार पुन्हा घरवापसी करू शकतील. तुम्हाला आठवत असेल 2019ला मोदीच्या लोकांवर इतका प्रभाव झाला होता की पूर्ण भारत देश हा मोदीमय झाला होता आणि त्यावेळी काँग्रेसचे विरोधी पक्षनेते असणारे राधाकृष्ण विखे पाटील, उदयनराजे भोसले, शिवेंद्रराजे मोहिते पाटील, राणा जगजितसिंग पाटील यांच्यासारखे दिग्गज नेते फुटले होते. अशावेळी सर्वांना हेच वाटले होते की पवार साहेब आणि काँग्रेस आता संपल्यातच जमा आहे. मात्र तरीही पवार साहेबांनी 2019ला आपले 52 आमदार निवडून आणले होते. आता 2024ला नेमकं याच्या विरुद्ध घडताना आपल्याला दिसत आहे. 2 दिवसा अगोदर Suryakanta Patil यांचा झालेला प्रवेश आणि पुढे होणारे प्रवेश यावरून आपल्याला एकच गोष्ट लक्षात येते की महायुतीमध्ये आता गळती सुरू झाली आहे आणि महाविकासमध्ये आता भरती सुरू आहे. पुढील येणाऱ्या काळामध्ये महायुतीतील कुठले कुठले असे मोठे नेते आहे जे तुटू शकतात ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहत आहोत आपलं लाडकं यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, sharad Pawar गटामध्ये जाऊ शकतो असं पहिलं नाव म्हणजे छगन भुजबळ. काही दिवसापासून आपण पाहत आहोत की छगन भुजबळ हे महायुतीपासून लांब राहत आहेत आणि यावरून आपल्याला कळते की ajit pawar गटात त्यांचा जीव हा घुटमळत आहे. काही करून त्यांना महायुतीतून बाहेर पडायचे आहे. छगन भुजबळ एक तर ठाकरे किंवा मग पवार साहेबांना ते निवडू शकतात. महाराष्ट्रात काही दिवसापासून सुरू झालेली चर्चा तर आपल्याला हेच सांगतात की भुजबळ यांना ओबीसीचे नेता म्हणून पुढे यायचे आहे आणि स्वतःला त्यांचे नेतृत्व करायचे आहे. जरांगे यांच्या आंदोलनामुळे भुजबळ यांना सध्या स्कोप आहे. अशात भुजबळ अजित पवारांना सोडचिठ्ठी देतील हे 100% फिक्स आहे. ओबीसी समाजाला हाताशी धरून स्वतःचा पक्ष काढायचा किंवा पवार साहेबांसोबत की उद्धव ठाकरेसोबत जायचा हे अजून तरी नक्की झालेलं नाही. मित्रांनो, sharad Pawar गटामध्ये जाऊ शकतात असं दुसरं नाव म्हणजे नरहरी झिरवळ. नरहरी झिरवळ हे दिंडोरी लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी sharad Pawar गटाच्या बैठकीत विधानसभेचे सभापती तथा राष्ट्रवादी ajit pawar गट नेते नरहरी झिरवळ हे उपस्थित राहिल्याने महायुतीमध्ये मोठी अस्वस्थता पसरली होती.
शिंदे गटाचे आमदार सुहास कांदे यांनी आधीच सांगितले होते की ajit pawar गटाचे नेते पदाधिकारी sharad pawar गटाचे प्रचार करत असल्याचे त्यांनी आरोप केला होता. त्यांच्या या उपस्थितीने एक प्रकारे या गोष्टीला दुजोरा मिळाल्याने झिरवळ हे पुन्हा एकदा sharad pawar गटाच्या मार्गावर असल्याची चर्चा आता रंगू लागली आहे. नरहरी झिरवळ यांचा मुलगा गोकुळ झिरवळ यांच्यासाठी sharad pawar गटाकडून लोकसभेच्या तिकीटसाठी ते इच्छुक होते. त्या अनुषंगाने गोकुळ झिरवळ यांनी sharad pawar यांची भेट घेतली होती, परंतु तिकीट नाकारण्यात आले होते. आता विधानसभेला उमेदवारी मिळावी यासाठी झिरवळ हे sharad pawar गटात येऊ शकतात आणि आपल्या मुलाला विधानसभेचे तिकीट देऊ शकतात असा अंदाज आता बांधला जात आहे. मित्रांनो, नरहरी झिरवळनंतर तिसरे असे नेते आहे जे sharad pawar गटात जाऊ शकतात आणि ते म्हणजे वैभव पिचड. अकोले मतदारसंघात पिचड घराणं हे कायम केंद्रस्थानी राहिलं होतं, परंतु त्याने पवार साहेबांची साथ सोडली आणि त्यांच्या घराला पराभव पाहावा लागला. 2019ला भाजपचे वैभव पिचड विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे किरण लहामटे असा सामना रंगला आणि त्यात पिचड यांचा पराभव झाला. मग अशावेळी 2024ची महायुतीमधून ही जागा ajit pawarना जाऊ शकते, कारण किरण लहामटे हे सध्या ajit pawar गटात आहे. आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन पिचड यांना पुन्हा विधानसभा लढवायची असेल किंवा अकोला मतदारसंघात आपले अस्तित्व साबूत ठेवायचे असेल तर त्यांना घरवापसीशिवाय दुसरा कुठलाच पर्याय आता शिल्लक राहिलेला नाही. मित्रांनो, यानंतर चौथे नाव आहे जे sharad pawar गटात जाऊ शकतात आणि ते म्हणजे राणा जगजितसिंह पाटील. राणा जगजितसिंह पाटील यांचे वडील आणि महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री पद्मसिंह पाटील हे पूर्वी काँग्रेस पक्षात होते. मात्र 2019मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यानंतर पद्मसिंह पाटील हे sharad pawar गटासोबत गेले. त्यानंतर पाटील कुटुंब हे पूर्णपणे sharad pawarच्या राष्ट्रवादी पक्षाशी जोडलेलं होतं. मात्र 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी राणा जगजितसिंह पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम करून भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. भाजपच्या तिकिटावर राणा पाटील हे धाराशिवमधून आमदार तर झाले, परंतु यंदा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राणा पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajit pawar गटातून निवडून आणू शकले नाही आणि ajit pawar गटाने त्यांना धाराशिवमध्ये उमेदवारी देऊन सुद्धा त्यांचा काहीच उपयोग झाला नाही आणि त्या ठिकाणी त्यांच्या हाती फक्त पराभव झाला. अशावेळी मग राणा जगजितसिंह पाटील यांनी भाजपची साथ सोडली नाही तर त्यांचे अस्तित्व हे संपून जाईल आणि त्यामुळे हीच वेळ साधून ते पुन्हा एकदा घरवापसी करू शकतात. मित्रांनो, हे होते असे नेते जे आता पवार साहेबांकडे घरवापसी करू शकतात. मित्रांनो, यानंतर आता आपण पाहूया की 2019ला राष्ट्रवादी पक्ष म्हणजे sharad pawarना सोडून शिवसेनेत गेलेले नेमके कोण कोण आमदार होते आणि त्यांच्या पुढे काय झालं. यामध्ये पहिले आमदार आहेत आणि ते म्हणजे जयदत्त क्षीरसागर यांनी बीडमधून निवडणूक लढवली, मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. यानंतर दुसरे आमदार भास्कर जाधव. भास्कर जाधव राष्ट्रवादीतून शिवसेनेत प्रवेश केला. गुहागरमधून विधानसभा मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली आणि विजयी झाले. तिसरे आमदार आहे पांडुरंग बरोरा. हे शहापूरमधून त्यांनी निवडणूक लढवली आणि पराभूत झाले. रश्मी बागल या आमदार नव्हत्या, त्यांनी राष्ट्रवादीमधून शिवसेना असा प्रवेश केला. करमाळ्यातून निवडणूक लढवली, मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. दिलीप सोपल यांनी बार्शीमधून निवडणूक लढवली आणि पराभूत झाले. जयंत क्षीरसागर यांची लढत पुतणे संदीप क्षीरसागर यांच्याशी झाली, तर शेखर गोरे यांची लढत सख्खा भाऊ जयकुमार गोरे यांच्याशी झाली.
यानंतर शेखर गोरे हे आमदार नव्हते, त्यांनी राष्ट्रवादी शिवसेना असा प्रवेश केला आणि माणमधून निवडणूक लढवली आणि पराभूत झाले. मित्रांनो, हे होती असा आमदाराचा किंवा मोठ्या नेत्याचा इतिहास जे राष्ट्रवादी पक्ष सोडून म्हणजे शरद पवारांना सोडून दुसऱ्या पक्षात गेले होते आणि त्यातील बहुतेक लोकांचा पराभव झाला होता, म्हणजे जनतेने त्यांना नाकारलं होते. 2014 आणि 2019चा जो काळ होता तो पुन्हा चालून आला आहे. फरक फक्त एवढाच आहे की त्यावेळी भाजपमध्ये भरती सुरू होती आणि इतर पक्षामध्ये गळती लागलेली होती. आता मात्र उलट झालं आहे. यावेळी sharad pawar किंवा ठाकरे गटामध्ये भरती सुरू आहे आणि भाजप, शिंदे गट आणि ajit pawar गटामध्ये मात्र औहटे सुरू आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर अजित पवारकडे जे आमदार आहेत ते सर्वच सर्व किंवा 2-3 आमदार सोडून इतर सर्व आमदार पवार साहेबाकडे परत गेले तर अजित पवारांचे काय होईल, ते आपला पक्ष पुढे कसे नेतील? ajit pawar गटातील जितके आमदार फुटतील तितके अजितदादा हे खचतील आणि ते कमजोर पडतील आणि भाजपला आता हेच पाहिजे, कारण लोकसभेनंतर शिंदे गट असो की मग भाजप यांना ajit pawar आता नकोसे झाले आहेत. 2 दिवसा अगोदर शरदचंद्र पवार पक्षात भाजपमधून आलेल्या Suryakanta Patil या राज्यसभेवरती खासदार आलेले आहेत, माजी केंद्रीय मंत्री आलेले आहेत. त्यामुळे Suryakanta Patil यांची एंट्री म्हणजे पवार साहेब फक्त ट्रेलर दाखवत आहे, पिक्चर अजून बाकी आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये पवार साहेब अजून कित्येक आमदारांना फोडतील असा चर्चा आता पूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, येणाऱ्या काही दिवसात पवार साहेब अजून कुठले आमदार फोडू शकतात? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.